नवनाथ भक्तीसार हा अत्यंत प्रभावशाली असा ग्रंथ आहे आणि दिव्य असे चमत्कार याचे अनेक भक्तांना आलेले आहे. नवनाथ भक्तीसार हा ग्रंथ महिलांनी पठण करावा का? करावा तर तो कोणत्या नियमांनी करावा याबद्दलचा याबद्दल मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी Priyanka Shinde आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, नवनाथ भक्तीसार हा जो ग्रंथ आहे तो महिलांनी पठण करावा का किंवा पठण करू नये का, हा जो संभ्रम आहे किंवा हा जो प्रश्न आहे ना तो अनेक महिलांच्या मनामध्ये आहे. तर त्याबद्दलच आज मी तुमच्याशी बोलणार आहे. तर बघा, नवनाथ भक्तीसार हा जो ग्रंथ आहे तो महिलासुद्धा पठण करू शकतात, पण इथेच तुम्ही व्हिडिओ स्किप नका करू, कारण तुम्हाला मी पुढे काही नियमसुद्धा सांगणार आहे. या नियमांनी जर तुम्ही नवनाथ भक्तीसार ग्रंथ पठण केला तरच त्या पारायणाचं संपूर्ण पुण्यफळ तुम्हाला मिळतं आणि तुमच्याकडून काही चुका घडणार नाही, त्यामुळे तुम्हाला कुठले दोषही लागणार नाही. बघा, पुरुष आणि महिला हे समान मानले जातात सध्याच्या कलियुगामध्ये, पण काही असे ग्रंथ आहेत की जे महिलांना वर्ज्य केलेले आहेत वाचण्यासाठी. त्यात नवनाथ भक्तीसार हा ग्रंथ आधी पठण केला जात नसायचा, पण आता कुठलेही नियम नाहीयेत, तर आपण नवनाथ भक्तीसार महिला सुद्धा पठण करू शकतो. तर आता नियम कोणते आहेत? तर बघा, जेव्हा नवनाथ भक्तीसार ग्रंथ आपण आपल्या घरामध्ये लावतो, पठण करतो, तेव्हा आपल्याला आपल्या घरामध्ये खूप स्वच्छता ठेवायची आहे. सतत गोमूत्र शिंपायचं आहे. बाहेरच्या व्यक्ती येतात, घरातल्या व्यक्ती असतात, सतत बाहेर येणं जाणं चालू असतं, त्यामुळे जेवढी तुम्हाला स्वच्छता ठेवता येईल, जेवढं गोमूत्र शिंपता येईल तेवढं गोमूत्र तुम्हाला शिंपायचं आहे. दुसरं म्हणजे ज्या महिला पठण करणार आहेत त्यांनी शुचिर्भूत राहायचं आहे. आता शुचिर्भूत म्हणजे काय, की जेव्हा तुम्ही बाहेर टॉयलेटला वगैरे जाल, बाथरूमला जाल, तर त्यावेळी तुम्हाला आंघोळ करूनच नंतर वाचायला बसायचं आहे. त्याप्रमाणे जेव्हा नवनाथ भक्तीसार हे ग्रंथाचं पारायण तुम्ही करत असाल तेव्हा तुम्हाला पूर्ण पारायण झाल्याशिवाय कोणाशीही बोलायचं नाहीये. एकदा बसलात की संपूर्ण झा वाचून झाल्याशिवाय तुम्हाला उठायचं नाही, इकडे तिकडे पाहायचं नाही, अगदी एकाग्रतेने तुम्हाला हे पारायण करायचं आहे. त्याचप्रमाणे नवनाथ भक्तीसारमध्ये तुम्हाला कुठले पदार्थ खायचे आहेत, कुठले पदार्थ खायचे नाहीयेत, हे सर्व काही तुम्हाला त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. ते सुद्धा तुम्ही वाचा आणि त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच फॉलो करा. किंवा आपला एक व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी नवनाथ भक्तीसार ग्रंथाचं पारायण कसं करावं, या काळामध्ये काय खावं, कुठले नियम पाळावे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. नवनाथ भक्तीसार पारायण करत असताना घोंगडीवरती तुम्हाला झोपायचं आहे, स्वच्छता ठेवायची आहे, घरामध्ये एकदम शांतता ठेवायची आहे, सकारात्मक वातावरण राहील याची काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. म्हणजे जोपर्यंत तुमचं नवनाथ भक्तीसार ग्रंथाचं पारायण चालू आहे तोपर्यंत तुम्हाला ब्रह्मचर्य हा कडकडीत पाळायचा आहे. मांसाहार तुम्हाला कडकडीत पाळायचा आहे, अजिबात मांसाहार तुम्हाला खायचा नाहीये, वर्ज्य करायचा आहे, घरातही बनवायचं नाही. समजा तुम्ही नवनाथ भक्तीसार पारायण करत असाल आणि अचानक तुम्हाला मासिक पाळी आली तर अशा वेळी ते पारायण अर्धवट सोडून न देता तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या कुठल्याही महिलेकडून तुम्ही ते पारायण पूर्ण करून घ्या.
किंवा तुमच्या घरातल्या एखाद्या महिलेकडून ते पारायण तुम्हाला पूर्ण करून घ्यायचं आहे. अगदीच नाही कोणाला शक्य तर तुम्ही गुरुजींना बोलावून ते पारायण पूर्ण करून घ्या. म्हणजे काय तर नवनाथ भक्तीसार पारायण करत असताना त्याच्यामध्ये खंड पडला नाही पाहिजे. जेवढ्या दिवसाचं ते पारायण लावले त्यामध्ये जर समजा तुम्हाला मासिक पाळी आली तर ते आपण काही करू शकत नाही, कारण ती प्रकृतीची एक गोष्ट आहे की जी आपल्या हातामध्ये नसते. पण तुम्ही तशी डेट पाहूनच पारायण करा. पण जर समजा चुकूनच तुम तुम्हाला आलीच मासिक पाळी तर तुम्ही अशा वेळी शेजार पाजारच्या किंवा घरातल्या एखाद्या महिलेकडून, गुरुजींकडून हे पारायण खंड न पडता पूर्ण करायचं आहे. म्हणजे तुम्हाला त्या पारायणाचं पूर्ण फळ प्राप्त होतं. तर अशा प्रकारे छोटे छोटे नियम आहेत नवनाथ भक्तीसारचे. हे जर तुम्ही पाळून प्रत्येक महिलेने पारायण केलं तर त्या पारायणाचं पुण्यफळ तुम्हाला मिळणारच, पण त्या पारायणाची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. ज्या इच्छेसाठी, ज्या संकटासाठी तुम्ही हे पारायण करताय ती इच्छा पूर्ण होईल, संकट दूर होतील आणि महाराज नवनाथ महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावरती राहील. तर अगदी छोटीशी माहिती होती. होपसो तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.